नमस्ते. सगळ्यात पहिले जन्माष्टमीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आज आपण जन्माष्टमीनिमित्त आपल्या कान्हाजींना आवडणारा अगदी छान, अगदी त्यांना खूप प्रिय आहे असा प्रसाद बनवणार आहोत. तर मी इथे एक वाटी पांढरी तीळ घेतलेली आहे, दोन लहान चमचे मी इथे धणे घेतलेले आहेत अख्खे, एक चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे, थोडा गूळ घेतलेला आहे, सहा ते सात मी इथे काळी मिरी घेतली आणि थोडासा तुकडा असा मी सुंठचा घेतलेला आहे. तर हा प्रसाद कान्हाजींना खूप आवडतो, तो कसा बनवायचा ते तुम्हाला मी आता दाखवते. सर्वात पहिले गॅसवर आपण कढई ठेवायची, कढई छान तापू देऊया थोडीशी. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करा आणि कढई थोडीशी हलकी तापू द्यायची आपल्याला. बघा कढई आपली छान तापली. आता आपण सगळ्यात पहिले आपली तीळ आहे ना, ही हलकी आपल्याला लाईट भाजायची आहे, जास्त पण तुम्ही भाजू नका. अगदी एक ते दोन मिनिटापर्यंत याला अगदी मंद आचेवरती आपल्या तिळाला आपण भाजून घ्यायचं आहे. हे बघा आपलं तीळ थोडं तड तडतडल्याचा आवाज आला ना आपल्याला की आपल्याला ते काढून घ्यायचे आहे, जास्त पण एकदम तिला लाल करायची नाही आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये धने थोडेसे शेकून घेऊया, ते पण अगदी गॅसची आच एकदम तुम्हाला लो ठेवायची आहे आणि अगदी थोडंसं लाईट आपल्याला त्याला शेकायचं आहे, जास्त पण नका शेकू. याच्यामध्ये थोडासा आपण आपला ओवा जो आहे तो पण शेकून घेऊया हलका. अगदी मस्त सुगंध येतोय ओव्याचा आणि धन्याचा. बस आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आपण त्या तेलामध्ये हे मिक्स करूया. थोडेसे हे मी काळी मिरी पण जरा गरम कढईत टाकेल असे थोडेसे, ते पण त्यामध्ये मिक्स करूया आपण. आता हे सुंठे ना थोडंसं आपल्याला असं मुसळाने ठेचून टाकायचं आहे, नाही तर मग ते मिक्सरमध्ये कसं आहे कधी कधी अडकतं ना, त्याच्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने याला कुटून आपण याच्यात मिक्स करूया. आता आपण हे सगळे जिन्नस थोडेसे ना थंड होऊ देऊया आणि मग मिक्सरला लावूया. आता हे सर्व थंड झालेलं आहे, मी याला मिक्सरच्या भांड्यात टाकून आता याला एकदा पहिले फिरून घेते, मग नंतर आपण गूळ टाकून परत आपण याला फिरूया. हे बघा अशा प्रकारे मी आपलं हे पूर्ण मिश्रण वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आपला गूळ. पहिले तुम्ही ना याला पूर्ण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर गूळ तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार टाकू शकता. इथे मी छोटी एक वाटी घेतलेला आहे. आता आपण याला परत वाटून घेऊया. हे गूळ टाकून मी इथे मस्तपैकी वाटून घेतलेला आहे. आता आपला हा प्रसाद तयार झालेला आहे. आता आपण आपण आपल्या कान्हाजीला भोगसाठी याच्यामध्ये ठेवणार आहोत. आता आपण आपला प्रसाद काढून घेऊया बाउलमध्ये. बघा तयार आहे आपला प्रसाद, कान्हाजीचा फेवरेट. हा तर तुम्ही नक्कीच करा जन्माष्टमीला, हा कान्हाजीचा सगळ्यात जास्त फेवरेट प्रसाद आहे. आता आपण हा पण ठेवणार आहोत. आणि माख त्यानंतर आपण बनवणार आहोत कान्हाजींना आवडणारं माखन आणि मिश्री. तर मिश्री आपण वेगळी ठेवू शकतो आणून. इथे मी ना ताजी फ्रेश मलाई घेतलेली आहे, त्याला असं छान असं फेटून घेऊया. जोपर्यंत त्याचं माखन बनत नाही ना अगदी मस्त मक्खन असं, तोपर्यंत त्याला फेटत घ्यायचं आहे. आणि अगदी फ्रेश मक्खन आपण कान्हाजीला भोगला भोग दाखवणार आहोत. हे बघा, आता मी चांगलं फेटून घेईल आणि याचं मस्त माखन होईल तोपर्यंत मी याला फेटणार आहे. हे पण कान्हाजीचं खूप फेवरेट प्रसाद आहे, त्यांना खूप आवडतं आहे. बघा, आपल्या आपोआप फ्रेश मलाईचं माखन तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. हे बघा, वा वा. आता आपण आपल्या कान्हाजी करता हा एक दुसरा प्रसाद तयार केलेला आहे. पहिला आपण केला, आता हा दुसरा प्रसाद. आता आपण हे वाटीमध्ये काढूया. तुम्ही याच्यामध्ये साखर पण टाकू शकता, पण हे फ्रेश आहे ना, त्याच्यामुळे याच्यामध्ये काही टाकायची गरज नाही. मी याला असंच ठेवणार आहे. बघा, फ्रेश अगदी माखन आपल्या कान्हाजी करता हा प्रसाद मी दरवर्षीप्रमाणे असाच प्रसाद बनवते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे प्रसाद बनवू शकतात कान्हाजी करता. आणि मी कशा प्रकारे कान्हाजीला सजवते ते पण तुम्हाला मी दाखवेल. हे बघा, आता आपलं हे माखन तयार आहे. हे बघा, माखन तयार आहे. आता मिश्री, मिश्री म्हणजे खडी साखर, त्याला हिंदीमध्ये मिश्री असं म्हणतात. आता ते पण आपण काढून घेऊया. हे बघा, मी कान्हाजी करता इथे माखन, मिश्री, काही थोडे फ्रूट्स ठेवलेले आहेत आणि आपण केलेला प्रसाद हा सुद्धा मी इथे रेडी केलेला आहे. आता आपण आपल्या कान्हाजींना भोग दाखवूया आणि तुम्हाला माझ्या कान्हाजी पण दाखवते मी. चला, हे बघा, हे आहेत आमचे कान्हाजी. जो मी प्रसाद तयार केलेला आहे तो प्रसाद मी आमच्या कान्हाजींकरता घेऊन आलेला आहे. मी माझ्या पद्धतीने अगदी साध्या पद्धतीने कान्हाजीला छान सजवलेला आहे. त्यांना मस्त ड्रेस वगैरे घातलेला आहे व्यवस्थित. आणि आमच्या दारात ना खूप पारिजातकाची फुलं असतात, त्याच्यामुळे मी पारिजातकाच्या फुलांची पूर्ण सजावट केलेली आहे. तुम्ही पाहू शकतायत, हे आमच्या दारातलीच फुलं आहेत, अंगणातली. आता मी इथे हा प्रसादसुद्धा ठेवलेला आहे, मी जो केलेला आहे तो तुम्ही पाहू शकताय. माखन, मिश्री, तो प्रसाद, फळ हे सर्व मी ठेवलेलं आहे. कान्हाजींना नैवेद्य दाखवलेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नैवेद्य दाखवा, कान्हाजी खूप खुश होतील. आणि हे आहे आमचं छोटंसं देवघर. देवघराच्या बाजूला मी चौरंग मांडलेला आहे आणि तिथेच कान्हाजीला असं मस्त झोक्यामध्ये पाळण्यात बसवलेलं आहे. आता आम्ही रात्री बारा वाजता याची पूजा करू आणि मस्त आरती करून कान्हाजीला भोग लावू. हे बघा आमचं देवघर छोटंसं. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला आवडत असेल तर कमेंट्समध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. जय श्री.